चौदा वर्षाचा एक छोटासा मुलगा, ज्याचं नाव आज संपूर्ण भारतामध्ये गुंजते, वैभव सूर्यवंशी त्याचं नाव. त्याने I P एलमध्ये शतक ठोकून सर्वात कमी वयात हा पराक्रम करणारा खेळाडू बनून दाखवला. पण या यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी त्याच्या आईवडिलांनी केलेलं बलिदान हे खरं शतक आहे. एका छोट्याशा गावात राहणारा शेतकऱ्यांचा मुलगा, वडील संजीव सूर्यवंशी यांनी आपल्या लेकराच्या स्वप्नासाठी आपली शेती विकून टाकली, केवळ क्रिकेटसाठी. कोणी म्हटलं असतं शेती म्हणजे आयुष्य असतं, पण संजीवजींसाठी त्याच्या लेकराचं स्वप्नच त्यांचं आयुष्य खरं आयुष्य ठरलं. पोटाला चिमटा काढून, कुटुंबाच्या गरजा बाजूला ठेवून त्यांनी वैभवला शंभर किलोमीटर दूर पटना येथे क्रिकेट ट्रेनिंगसाठी पाठवलं. आई वैभवसाठी दररोज रात्री तीन वाजता उठायची, फक्त तीन तास झोपायची आणि मग टिफिन बनवणं, कपडे तयार करणं. एका आईचं हे तप म्हणजे आपल्या लेकराच्या यशाचं गमकच ठरत असते. आईच्या डोळ्यात झोप नव्हती, पण स्वप्न मात्र होतं, वैभव काहीतरी करून दाखवणार. दहा वर्षाचा वैभव रोज नेटमध्ये सहाशेपेक्षा अधिक बॉल खेळायचा. त्याचे हात दुखायचे, पण मनातली जिद्द त्याहून मोठी होती. थंडी, ऊन, पावसात देखील तो थांबायचा नाही, कारण त्याच्यासाठी क्रिकेट म्हणजे हेच जीवन होतं. आज I P एलसाठी तो चमकतोय, त्याचं नाव प्रत्येकाच्या तोंडावर आहे. पण या प्रकाश होता त्याच्या मागे उभा आहे एक संघर्षाची सावली, आई वडिलांची न बोललेली गोष्ट, त्यांची न थांबलेली मेहनत. आता त्यांच्यासाठी स्वप्न आहे टीम इंडियात खेळण्याचं. आणि जर का हे झळाळत राहिलं तर तो दिवस दूर राहणार नाही जेव्हा वैभव सूर्यवंशी आपल्या तिरंग्यासाठी मैदानात उतरेल. आई वडिलांची ही तपस्या वाया जाणार नाही, कारण मुलगा त्याच्या स्वप्नांना पंख देत उडालाय आणि आबा हेच त्याचं सीमारेषा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.